प्रत्येक नवीन हंगाम म्हणजे आशेची पहाट असते, पण ह्याच वेळी धोका आ वासून उभा असतो. मेहनत तुमची असते, पण फायदा मात्र कीटकांचा. रस शोषणारे आणि अळीवर्गीय कीटक सुरुवातीपासून पीक हळूहळू कमकुवत करतात, ज्यामुळे उत्पादनात घट होते आणि मेहनत वाया जाते. आणि पारंपरिक कीटकनाशकं ती तर पूर्ण संरक्षण देण्यात अपयशी ठरतात. पण आता काळजी करण्याची गरजच नाही. तुमच्या पिकाचा शुभारंभ करा योग्य आणि मजबूत विश्वासासह. शुभारंभ म्हणजे सोलोमन. हे एक शक्तिशाली कीटकनाशक आहे. याचे पाच महत्त्वाचे फायदे रस शोषणाऱ्या आणि अळीवर्गीय कीटकांपासून दीर्घकाळ आणि खात्रीशीर संरक्षण मिळवून देतात. शुभारंभ म्हणजे एकच नाव, सोलोमन. सोलोमन हे दोन रसायनांचे आधुनिक मिश्रण आहे, जे कीटकांवर दुहेरी परिणाम करतं. याच्या संपर्क क्रियेमुळे कीटक फवारणीच्या संपर्कात येताच चावण्याची आणि शोषण्याची क्षमता गमावतात आणि थोड्याच वेळात मरतात. सोलोमनची प्रणालीगत क्रिया झाडांना हे शोषून घ्यायला मदत करते. त्यामुळे हे औषध मुळं, खोडं आणि पानांमध्ये पोहोचतं. त्यामुळे जे कीटक थेट फवारणीच्या संपर्कात आले नाहीत तेही नष्ट होतात आणि पिकाला दीर्घकालीन सुरक्षा मिळते. पिकाच्या गरजेनुसार सोलोमनचा वापर लेबलनुसारच करावा. उत्कृष्ट परिणामासाठी संपूर्ण झाडावर एकसारखी फवारणी करावी, जेणेकरून कीटक नियंत्रण प्रभावी होईल. ओटेक फॉर्म्युलेशनसह सोलोमन पाच प्रभावी फायदे देतं, जे प्रगतिशील शेतकऱ्यांसाठी कीटक नियंत्रणाचं परिपूर्ण समाधान बनतं. हंगामाच्या सुरुवातीला वापरण्यासाठी तयार केलेलं सोलोमन योग्य वेळी संरक्षण देतं, जेव्हा पीक सर्वाधिक संवेदनशील असतं. याचा जलद संपर्क परिणाम अळीवर्गीय आणि रस शोषणारे कीटक लगेच निष्क्रिय करतो आणि सुरुवातीला होणारे नुकसान टाळतो. याची दुहेरी कार्यप्रणाली, संपर्क आणि प्रणालीगत, हे औषध झाडाच्या वर आणि आत असलेल्या दोन्ही प्रकारच्या कीटकांवर परिणाम करतं. त्यामुळे कीटकांवर मिळवता येतं पूर्णपणे नियंत्रण. सोलोमन पिकांसाठी सौम्य आहे आणि झाडांना कोणतीही इजा न करता त्यांच्या निरोगी वाढीसाठी मदत करतं. प्रत्येक पिकाच्या हंगामाला होऊ द्या यशस्वी सुरुवात. एकच उपाय जो मिळवून देतो पाच दमदार फायदे. शुभारंभ म्हणजे एकच नाव, सोलोमन. Q R code scan करा आणि Bayer Farm Rise app download करा, कारण स्कॅन कराल तर फायद्यात राहाल. अधिक माहितीसाठी hello Bayer toll free helpline एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य चार शून्य चार नऊ वर कॉल करा.